नमस्कार मी डॉक्टर शुभम शिंदे मी कन्सल्ट ऑर्थोपेडिक लाईफलाईन हॉस्पिटल इथे कार्यरत आहे आपण गेल्या दोन तीन वर्षापासून टोटल नी रिप्लेसमेंट आणि टोटल हिप रिप्लेसमेंट या सर्जरीज आपण इथे लाईफलाईन हॉस्पिटल इथे करत आहोत खुब्याचं आणि गुडघ्याचं रिप्लेसमेंट ही सहसा आपल्याला साठ ते पासष्ट वर्षानंतर साठ ते सत्तर लोकांना पण गुडघ्याचं टोटल नी रिप्लेसमेंट ही सर्जरी करण्याची गरज पडते आपण हे दोन ते तीन वर्षांमध्ये आपण जवळपास एक शंभर सर्जरी आपल्या झालेल्या आहेत आणि त्या यशस्वीरित्या पार पडलेल्या आहेत परंतु आता एक निमशारी आणि ग्रामीण भागामध्ये एक ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणून आपण लाईफलाईन हॉस्पिटल येथे रोबोटिक टोटलनी रिप्लेसमेंट ही दहा दिवसापासून आपण चालू केलेली आहे या दहा गेल्या दहा दिवसात आपण पंधरा ते सोळा पेशंटचं तो, रोबोटिक टोटलनी रिप्लेसमेंट केलं सुद्धा आहे आणि ते पण एक शंभर टक्के लोक पेशंटला त्याचा फायदा होत आहे रोबोटिक आणि कन्व्हेन्शनल म्हणजेच नॉन रोबोटिक टोटल नी रिप्लेसमेंट यामध्ये फरक असाच की प्रिसिजन आणि अॅक्युरेसी आपली वाढून जाते त्याचप्रमाणे रक्तस्राव कमी होतो आणि जे पुनर्वसन असतं पेशंटचं ते हे लगेच दुसऱ्या दिवशीपासूनच पेशंट चालायला लागतो ला ला तिसऱ्या चौथ्या दिवशी पेशंट घरी पण जाऊ शकतो तर हे करण्यासाठी आपण इथे लायकलान हॉस्पिटल इथे पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच रोबोटिक सर्जरी आपण चालू केलेली आहे याचा सगळ्या पेशंटला लाभ घ्यावा कायमच आपण जे नवीन नवीन गोष्टी मेडिकल फील्डमध्ये घडत आहेत त्या लवकरात लवकर शहरी भागाबरोबर ग्रामीण भागावर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाचा भाग म्हणूनच डॉक्टर शिंदे हे रोबोटमध्ये आता मध्ये ट्रेनिंग होऊन आले त्यातले एक्सपर्ट आहे म्हणून आम्ही रोबोट आणून त्यांच्या माध्यमातून अरे हे नवीन रोबोटद्वारे गुडघ्याच्या आणि खूप शस्त्रक्रिया चांगलेल्या चालू केलेल्या आहेत डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये चा अतिशय चांगली अक्युरेसी राहते त्यामुळे मानवी ज्या एरर्स किंवा थोड्याफार चुका इकडे तिकडे होऊ शकतात त्या अजिबात होत नाहीत त्यामुळे पेशंट लवकरात लवकर चालतो थोडक्या त्याचं पुनर्वसन लवकर होतं तर नेहमीच्या पद्धतीनं ज्या पद्धतीने हॉस्पिटल इतर गोष्टी सुद्धा पुढे आहे मेडिकलच्या बाबतीमध्ये तसा आमचा कायमच प्रयत्न राहिलेला आहे आणि रोबोटच्या नंतर सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही नवीन नवीन आणण्याचा प्रयत्न करतात